नमस्कार, Ashwini's Annapurna kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण अतिशय आरोग्यदायी आणि अगदी चविष्ट अशी चटपटीत मोड आलेल्या मुगाचं सलाडची रेसिपी पाहणार आहोत. जर तुम्ही वेट लॉस किंवा डाएट करत असाल ना तर त्यासाठी हे अगदी परफेक्ट असं हे सलाड आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून subscribe केले नसेल तर नक्की subscribe करा. मोड आलेले पदार्थ किंवा मोड आलेले कडधान्य खाणे हे शरीरासाठी खूपच फायदेशीर असतात, कारण यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर्स, प्रथिने, जीवनसत्व तसंच खनिजेसुद्धा मुबलक प्रमाणामध्ये असतात. तर इथे आज आपण मुगाचं हे सलाड बनवणार आहोत किंवा तुम्ही कुठलंही मोड आलेले कडधान्य या ठिकाणी घेऊ शकता. तर वजनाने म्हणाल तर दीडशे ग्रॅम वजनाचे एवढे हे मी ते मोड आलेले मूग घेतलेले आहे. आता हे आपल्याला गरम पाण्यामध्ये अगदी पाच मिनिटासाठी असेच ठेवायचे आहे किंवा पाच मिनिटं तुम्ही याला पाच मिनिटं याला तुम्ही शिजवूनसुद्धा घेऊ शकता. किंवा बरेच जण हे जे मूग आहे ना न शिजवता किंवा गरम पाण्यामध्ये न टाकता कच्चेचही ह्या मुगाचं सलाड बनवतात, परंतु पाच मिनिटं याला आपल्याला गरम पाण्यामध्ये ठेवायचं आहे, थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि याला साईडला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत हे जे मूग आहे ना छान असे थोडेसे सॉफ्ट होतील, थोडासा हलकासा सॉफ्टनेस या मुगांना आला पाहिजे. किंवा जर तुम्हाला थोडेसे शिजवलेले मूग आवडत असेल ना तर पाच ते दहा मिनिटाला छान असं तुम्ही शिजवूनसुद्धा घेऊ शकता. एक पाच मिनिटं याला मी असंच ठेवणार आहे आणि पाच मिनिटानंतर हे जे मूग आहे ना ते आपल्याला साईडला काढून घ्यायचे आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने थोडेसे सॉफ्ट म्हणजे आपले जे मूग आहे ना खाताना थोडासा क्रंचनेस या मुगामध्ये राहील आणि खाताना सुद्धा छान लागतील, यासाठी मी याला छान असं गरम पाण्यामध्ये ठेवलं होतं. आता जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. एक पाच मिनिटासाठी आपल्याला ह्या चाळणीवर असंच ठेवायचं आहे, म्हणजे जेणेकरून यातलं जे एक्स्ट्राचं पाणी राहिलेलं असेल ना ते पूर्णपणे निघून जाईल. एक पाच मिनिट याला साईडला ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण इथे या सलाडच्या वरतून टाकण्यासाठी ड्रेसिंग तयार करून घेऊया. तर एका काचेच्या बरणीमध्ये एक चमचाभर मी लिंबाचा रस घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी लिसानो ब्रँडचं हे एक्स्ट्रा व्हर्जिन ऑलिव्ह ऑइल वापरणार आहे. आता ऑलिव्ह ऑइल खाणं हे शरीरासाठी किती फायदेशीर आहे हे तुम्हाला चांगलंच माहीत आहे. शरीराचे, केसांचे, त्वचेचे, मधुमेहासाठी सुद्धा हे जे एक्स्ट्रा व्हर्जिन ऑलिव्ह ऑइल आहे ना हे खूपच फायदेशीर आहे. तुम्ही जर वेट लॉस करत असाल ना तर त्यासाठी हे जे ऑलिव्ह ऑइल असतं ना अतिशय फायदेशीर असतं. तर याची तीन चमचे भर इथे मी ऑलिव्ह ऑइल घेतलेला आहे. जर एक चमचा तुम्ही लिंबाचा रस घेतला असेल ना तर त्यासाठी तीन चमचे आपल्याला इथे हे ऑलिव्ह ऑइल टाकायचं आहे. तर इथे मी तीन चमचे बरोबर ऑलिव्ह ऑइल घेतलेलं आहे. सोबतच आपल्याला यामध्ये मस्त असा चटपटीत आणि टँगी फ्लेवर यावा याकरता एक चमचाभर मी इथे चिंचेचा पल्प घेतलेला आहे. सोबतच थोडंसं आपल्याला गोडसरपणा यावा याकरता मी गूळ टाकलेला आहे. पाव चमचा आपल्याला इथे लाल मिरची पावडर टाकायची आहे. पाव चमचा चाट मसाला टाकायचा आहे. सोबतच पाव चमचा आपल्याला यामध्ये भाजलेल्या जिऱ्याची पावडरसुद्धा टाकायची आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि झाकण लावून हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त असं शेक करून घ्यायचं आहे. तर आपलं हे जे सलाडच्या वरती टाकण्यासाठीचं ड्रेसिंग आहे ते इथे तयार झालेलं आहे. तर मस्त असं चटपटीत फ्लेवर आपल्या ह्या सलाडला येणार आहे. त्यानंतर आता ह्या सलाडमध्ये आपल्याला काही भाज्या टाकायच्या आहे. त्यामध्ये कांदा, काकडी, उकडलेला बटाटा, कोबी, गाजर हे सगळं मी मस्त असं बारीक कट करून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या यामध्ये घालू शकता. तर इथे मी ज्या भाज्या घेतलेल्या आहे ना यांचं जे प्रमाण आहे ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त ठेवू शकता. आता जेवढे मूग घेतलेले होते ना तेवढ्याच भाज्या या ठिकाणी मी घेतलेल्या आहे. तर यामध्ये दोन बारीक कापलेल्या हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे इथे. त्यानंतर या सलाडमध्ये काही फ्रूटसुद्धा टाकून घेणार आहे. त्यात मी सफरचंदाच्या फोडी घातलेल्या आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे फ्रूट्स, ड्रायफ्रूट घालू शकता. आणि थोडेसे जांभळाचे छान असे तुकडे करून मी यामध्ये घातलेले आहे. आता जांभळांचा सीझन आहे त्यामुळे मी यामध्ये जांभळं घातलेले आहे. आता तुम्ही तुमच्या आवडीचे फळं किंवा तुमच्या आवडीच्या ज्या भाज्या आणि ड्रायफ्रूट्स असेल ना ते तुम्ही यामध्ये वापरू शकता. थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर आणि सोबतच पुदिन्याची पानं आणि इथे अगदी कुरकुरीत मस्त इथे मी ज्या मसाल्याच्या डाळ्या असताना किंवा फरसाण हे मी इथे टाकलेले आहे. हे टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला आवडत असेल तर नक्की टाका, नसेल आवडत तर स्किप करू शकता. त्यानंतर जे ड्रेसिंग आपण तयार केलेलं होतं ना ते यामध्ये सर्वच मी मिक्स केलेलं आहे. तर मस्त असं चटपटीत आपलं हे जे सॅलड आहे ना इथे खाण्यासाठी तयार झालेलं आहे. हे तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये जरी दिलं ना तर मुलंसुद्धा अगदी आवडीने खातील. सकाळच्या नाश्त्यासाठी जर तुम्ही असं सलाड खाल्लं ना अगदी पोटभरीचं हे सलाड आहे. आणि जर तुम्ही वजन कमी करत असाल तर हे सलाड अतिशय फायदेशीर आहे. तर एकदा तरी हे जे सलाड आहे ना ट्राय करून पहा, अतिशय भारी लागतं, एकदम चटपटीत लागतं. अतिशय साधं सिंपल सलाड आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या किंवा जे काय पदार्थ तुम्हाला आवडत असेल ते यामध्ये मिक्स करून नक्की खाऊ शकता. आता हे तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी खाऊ शकता किंवा इव्हिनिंग स्नॅक्स म्हणून सुद्धा खाऊ शकता, अतिशय भारी लागतं. तर मग कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर एकदा जरूर ट्राय करून पहा. कशी झाली ते मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. आता रेसिपी पाहत पाहत इथपर्यंत आलाच असाल आणि रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल तर रेसिपीला लाईक करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.